आपके बेटे के अच्छे नंबर नहीं आए हैं. He is not performing well. इसे अभी और मेहनत करनी होगी. आपको इसकी पढ़ाई पर ज्यादा ध्यान देना चाहिए.
पढ़ाई क्या थोड़ी करता तू? हाँ? ये होशियार है मैडम. यूनियन के काम में बिजी था बोल के ध्यान नहीं दे पाया. अब मैं ध्यान दूंगा मैडम. बच्चों के अंदर माँ बाप दोनों के सारे गुण आते हैं. तू जाहिल अनपढ़ है, इसलिए तेरा बच्चा भी पढ़ने को नहीं पा रहा है. घर पे मेरे को चैन से जीने नहीं देती, बाहर भी जीने नहीं देगी.
सुप्रियाताई नमस्कार नमस्कार. कशात? मी बरी आहे. आई कशी आहे? हो, बरी आहे, आता माझ्या बशीच आहे.
तुमको भी मैडम ने बुलाया.
झालं ऑपरेशन चांगलं. तुम्ही कशा आहात?
मैडम बुलाई मेरे को.
मला सकाळीच आठवण आली होती. हो का? तुम्ही कशा आहात सुप्रियाताई?
मैडम बोली दरवाजा बंद कर दीजिए.
बरेच दिवस झाले बोल बोल बोलून काही बोलल्या नाही. माझी पण धावपळ चाललेली सुप्रियाताई. मी मस्त आहे. काय करायचं? कालच्या सोमवारी झाले की आठ दिवस ऑपरेशन करून.
चेक्स तैयार कर दिए हैं मैंने. तुमने जो लिस्ट दी थी उसी के हिसाब से किया है सब. एक बार देख लो.
Thank you madam, आप तो बहुत जल्दी काम कर दिए. सब कुछ सही है मैडम, लेकिन पैदा बाबू का नाम किधर नजर नहीं आ रहा.
हो, चाललंय, स्वयंपाक करायचं चाललंय. तिला नाश्ता दिला पोहे आणि बीपीची गोळी दिली खायला. आता म्हटलं भाजी करते तांदळीची आणि भाकरी म्हटलं खा. असं तेलकट तिखट अं, हे मिठाचं जास्त द्यायचं नाही म्हणून सांगितले डॉक्टरने एक दोन महिना. आई झोपल्यात काय? नाही, बसली हा. बसल्या सारखं पण झोपून झोपून मग तिचं अंग दुखतंय.
मेरे को दिखाई नहीं पहले, पता नहीं किधर को दिख रहा था.
नो प्रॉब्लम श्रीनू, कोई बड़ी बात नहीं. तो तुम चेक ले जाओगे?
आ, हमेशा की तरह डिपॉजिट कर दो, मैं सबको बोल दूंगा.
नहीं छोटू श्रीनू, बहुत गर्मी है आज।
अब इसको गर्मी लगी, पहले क्या ठंड लगी थी?
कसं महत्त्वाचं ऑपरेशन होतं ना. अं, एका साईडला शंभर टक्के होतं ब्लॉकेज, आणखीन एका साईडला पंच्याण्णव टक्के होतं. मग डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की जे शंभर टक्के आहे त्याचं काय आपण प्रयत्न करायचा, झालं सक्सेस तर झालं.
एरोप्लेन
हो, फिरती, तशी फिरती, सांगितलंय फिरायला, पण जास्त नाही. फिरायला सांगितलंय पण जास्त नाही, असं थोडंच. कारण जखम आहे ना तशीच, मग ती ती जरा दुखते तिची जखम.
ये कैसी बकवास कर रहा है? अरे छोड़ना, बेचारी घबरा गई यार। अरे मैडम, हाँ बोलो मैडम।
तुमचं कसं चाललंय सुप्रियाताई?
शॉपिंग मॉल है क्या?
है ना मॉल मैडम, इधर ही है सामने ही। मैं अपनी फटफटी पे आता तुमको दिखाता ना।
नहीं नहीं, तुम मेरे साथ आओ, छोड़ दूंगी।
म्हणलं जरा आता बरं वाटतंय, म्हणलं चला लाईव्ह घेऊ. कारण माझं पण वॉच टाईम अजून कंप्लीट नाही ना. कसं आधी तिची तब्येत महत्वाची आहे. झालं का सक्सेस मग काही टेन्शन नाही. हो हो, नाही नाही, आता काही टेन्शन नाही.
छोटू को स्कूल से लेने
कारण काय व्हायचं पहिलं सुप्रियाताई, अं, थोडं इथून तिथं चालायची तर छातीत तिच्या दुखायचं, तिला त्रास व्हायचा, दम भरायचा. बीपीची आहे गोळी चालू. हळूहळू होईल ठीक. हो हो.
छोटू को मुझे लेकर आना चाहिए ना। मैं आती हूँ, ठीक है? आप वेटिंग।
कसं तब्येत आहे ना तिची, त्यामुळे जरा चालताना जरा त्रास होतोय.
श्रीनू, ये कलर तुम पर बहुत सूट करेगा, जाओ पहन कर आ जाओ।
मैं मैं नहीं पहनता ऐसे कपड़े।
श्रीनू, तेरे पास बहुत ज्यादा कपड़े हो गए हैं, ये कपड़े खरीदने आई हो।
वेळ भेटलाय तर म्हणलं चला लाईव्ह घेऊया.
देखो, तुम्हें इन खाकी कपड़ों में तो रोज देखती हूँ, मुझे देखना तुम फॉर्मल्स में कैसे दिखते हो। सुपर कूल लगोगे। Trust me, you look great. <laughs> जाओ पहन कर आ जाओ, जाओ।
पोरगी कुठे गेली? आता पेपर संपले सुप्रियाताई दहावीचे, आता टीव्ही पुढे बसल्या.
ये पैंट याद करके देखना।
दहावीचे पेपर झाले ना, आता टीव्ही.
माँ कसम मैडम, इन कपड़ों में तो एकदम जेंटलमैन लग रहा हूँ मैं।
वाह, क्या बात है, कमाल के लिए।
अहो आई पण आमची नाही गप बसत, असं गावी कोंबड्यान काय, कुठं वांगी कर, कुठं मिरच्याची झाडं लाव, गप्प असं शांत बसत नाही लय. म्हणजे कसं पूर्वी पहिलं कामं केलेत ना त्यांनी कष्टाचे, त्यामुळे त्यांना असं गप्प बसू वाटत नाही. काम करायला लावा तिला. हो करती करती काम करून बघा, भांडी कपडे करून बसल्या, निवांत बसल्या आता.
ठंडा ठंडा क्या है ये? खुशबू आ रही है इसमें से।
परफ्यूम है श्रीनू, इसकी अलग ही खुशबू होती है।
करते, सगळं करते. तिला मी आठवीत असतानाच तिला मी सगळं शिकवलंय सुप्रियाताई, स्वयंपाक पण येतो तिला.
अलग तरह की खुशबू।
और तुम पर
काय झालंय, गरमी जरा वाढल्या का नाही, लय गरम होतं इकडं.
एकदम मस्त.
त्यात पत्र्याचं असल्यामुळं तर जास्तच असं म्हणजे धग लागते. तुमचं जेवण झालं का? जेवला का तुम्ही सुप्रिया ताई?
स्कूल में मजा आया. आज स्कूल में पढ़ाई की? हाँ.
मुलांच्या शाळा सकाळच्या असतील ना तुमच्या? अजून सुट्टी वगैरे लागली लागली नसेल. जुनी माणसं नाही गप्प बसत आहे. हो हो, नाही ती गप्प बसत.
तो श्रीनू का इसके साथ चक्कर चलता है, इसीलिए रात को इतने नखरे करता है.
त्यांना नाही शांत ब
अब तू जरा घर आ, तेरा नखरे करूंगी.
नाश्ता झालाय हो का? आपण काय सांगायला गेलं ना की कशाला बासक्यात आहे, झालं की आता किती करायचं, आराम कर. नाही तेवढं करत्या म्हणून तर म्हणती शरीर चांगलं आहे, व्यायाम पाहिजे शरीराला. पाकच बसले तर म्हणली पाकच मी हातरून धरीन.
आरती उतारूं क्या? तुम्हारा आधा किनारे लगाओ.
क्या बकवास कर रही तू?
दोघींचे टाइम वेगळे आहे हो का?
आप कल आए थे, आज आए थे, कल भी आओगे, उसमें नया क्या है?
कैंची मार जबान चला रही, क्या
आता बघू म्हणलं, जसा वेळ भेटेल तसं लाईव्ह घ्यायचा, वॉच टाइम कंप्लीट करायचं.
क्या हुआ? अभी तक बिस्तर में लेटी है? तौलिया नहीं दी, पीटने घर दी, कपड़े नहीं दी, कम से कम खाना तो दे दे, भूख लगी है.
तो मैं क्या करूं?
क्या करूं मतलब? अरे भूख लगी, खाना दे मेरे को.
खाना खुद निकालो और खा लो.
खुद लेकर खाना?
एक सकाळी सात वाजता तर एक
ये तो बोल क्या बनाई है?
दाल चावल है, खाओ और सो जाओ.
दुपारी एक वाजता.
बोल जबान चल रही है तेरी, लगता पट्टे का स्वाद चखने का तेरे को. फालतू में गुस्सा काय को कर रही है फिर?
गुस्सा नहीं कर रही हूँ. खाना खाओ और मेरा सर मत खाओ. हाँ,
पाऊस झाला का सुप्रिया ताई तिकडं? आमच्याकडे काल भरपूर पाऊस झाला बघा.
दिन भर खदान में और घर में सुकून देखो दिवाली नसीब नहीं होते.
आणि काल लय गरम होत होतं. आझाद पाखरू, झाले का जेवण? नाही झालं, स्वयंपाक चाललाय. तुझं झालं का जेवण? कसा आहेस तू?
लाइट बंद करो, सर में दर्द है, बंद करो.
मी तर जेवण करत आहे.
एक तो लेके खाली
हो का? जेव जेव. काय आहे जेवायला? डब्याला काय आणलंयस?
हाँ,
त्या घरी आलाय जेवायला?
चैन से सोने नहीं देते. हाँ,
अब क्या बताऊं, यूनियन लीडर बनने के बाद रोज नए नए अफसरों से मिलना पड़ता है ना. इस खाकी वर्दी से तंग आ गया था मैं, इसलिए कुछ कपड़े लेने आया और बहुत सारी नई नई साड़ी खरीद हो गई है, तो ये साड़ी ले आया मैं.
काय नाही आपलं, आलूची भाजी, वरण भात एवढेच आहे आज मेसचा काय डब्यात.
ये हरी वाली साड़ी में एकदम हरियाली लगेगी. हाँ, अरे देखना, ए, अरे गुस्सा उस्सा थूकना.
सुप्रिया ताई, ताई खूप गरम होतंय. Hello hello, online hello.
काल लई गरम होत होतं सुप्रियाताई इकडं. आता म्हणलं पाऊस येणार शंभर टक्के, कारण लईच तावत होतं.
ध्यान रख साड़ी सो जा।
आम्हाला ती ही दे, तिथली कढई दे. का बरं नाही, नाराज नाही, नाराज नाही रे. आईचं ऑपरेशन झालंय ना, एन्जिओप्लास्टिक. आम्हाला वेळच नव्हता व्हिडिओ करायला, लाईव्ह घ्यायला. म्हणलं चला आज वेळ आहे तर आपला घेऊ एक अर्धा तास लाईव्ह.
तुम औरतों का दिमाग खुद दौड़ाता है। नया कपड़ा मिला नहीं कि पहन डाली उसको। संक्रांति आएगी, होली आएगी, दशहरा आएगा, दिवाली आएगी, तब पहनना चाहिए था ना।
दिदी आहे की, दिदीचे पेपर झाले आता. दिदी टीव्हीच्या पुढे बसले, कामावरून सगळं तिचं.
ये वाली पहन ली कोई बात नहीं, पर बाकी नई साड़ियाँ त्योहार पे ही पहनना।
अच्छा ठीक है, समझ गई। अच्छा सुनो, आज रविवार है, तो बताओ खाने में क्या बनाऊं? चिकन करी बनाऊं या फिर चिकन फ्राई बना दूं?
अरे पापा से पूछ लो, वो जो बोले वो बना दे।
पापा, आज सबके लिए चिकन करी बनाऊं या फिर चिकन फ्राई बनाऊं? सुना, पापा ने चिकन करी बनाने को कहा है।
तो जाने अच्छी लानी हो।
ठीक है।
ताई येते मी. हो हो, बर बर सुप्रिया ताई.
नमस्ते मैडम, गुड मॉर्निंग।
Good morning Srinu. आज बिरयानी खाने का मन हो रहा है।
कुठे आहे दिदी? दाखवा की. दिदी बाहेर बसल्या, बाहेरच्या खोलीत बसल्या टीव्ही बघत.
शहर में अच्छी बिरयानी तो नहीं मिलती मैडम, लेकिन मैं एक ढाबा जानता हूँ, वहाँ अच्छी बिरयानी होती है। एक मिनट मैडम, आप ठीक एक बजे बाद में मिलिए, मैं बिरयानी लेकर आता हूँ, साथ में बैठ के।
पापा देख लेंगे। किचन में।
किचन में बुला रहे हो, किचन में।
आपको बिरयानी बहुत पसंद है ना, एक डिब्बा कम पड़ जाएगा, इसीलिए एक और डिब्बा ले आई। श्रीनू, बहुत प्यार से बिरयानी बनाई है, किसी और को मत खिलाना।
सुप्रिया ताई बाय.
ठीक है, मैं
आझाद पाखरू, बरं तुमचं जेवण झालं का? नाही, स्वयंपाक चालू आहे माझा.
अनो, ए अनो, साही पूजा.
म्हणलीस की काय म्हणली?
सांगतो म्हणलं तुम्हाला, जरा पैशाची ऍडजस्टमेंट होऊ द्या म्हणलं.
कधीपासून सुरू होणार आहे?
तस काय नाही बोलली, म्हणली गाठ घ्यायला या.
बेटा, मैं चिराग कौन जलाएगा?
नो चिराग, ओनली डॉग.
देखो मुझे,
बड़ा पुलिस का डंडा।
ती काय म्हणते माहितीय का?
हा.
ऍडमिशनला पाचशे रुपये भरा.
हा.
आणि नंतर मग तुमच्याकडे येतील तसं हळूहळू द्या. मी म्हटलं आता पैसे नाहीत आमच्याकडं. आईचं ऑपरेशन झालंय म्हणलं.
ऍडमिशनला पाचशे रुपये.
हा, नाही नाही, सा तीन आठशे आहे ना फी.
तीन आठशे.
हा. मग
आता पाचशे जास्त भरायला सांगितल्यात का?
ती म्हणती आता पाचशे तरी भरा आणि नंतर पंधरा दिवसांनी तर महिन्यानं सगळं द्या.
चालतंय की मग.
म्हटलं बघू, सांगते तुम्हाला.
Slightly absorption और healthy shade लगे skin dry and hygienic. Keep skin dry and hygienic. Soapy antibacterial.